फायनली मित्रांनो, मोटोरोलाचा या वर्षातला पहिला फोन लॉन्च झालेला आहे. हा आहे moto edge 60 fusion आणि आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या फोनबद्दलच्या सर्व गोष्टी डिटेलमध्ये सांगणार आहे, तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्ही पहिल्यांदा चॅनलवर आले असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा असेच व्हिडिओ मराठीतून पाहण्यासाठी. तर मित्रांनो, मोटोरोलाच्या बॉक्समध्ये आपल्याला काय काय मिळतं तर 68 वॉटचा टर्बो चार्जर दिलेला आहे, Type C to Type C cable दिलेला आहे आणि यासोबतच आपला हा फोन आहे. याचा जर का इन हँड फील तुम्हाला सांगायचा झाला तर खूपच प्रीमियम इन हँड फील बघायला मिळतो, कारण याचं जे वेट आहे मित्रांनो फक्त 180 ग्राम वेट आहे आणि त्यामुळे एकदम लाईट वेट हा फील होतो. सोबतच जो आहे समोरून आपण जर बघितलं तर ऑल साईडने हा कर्व दिलेला आहे. मागच्या वेळेस ज्या या दोन साईडने फक्त हा कर्व होता, यावेळेस सगळ्या साईडने हा कर्व आहे आणि बॅक साईडने देखील आपल्याला थोडासा कर्व टच बघायला मिळतो. त्यामुळे याचा जो फील आहे इन हँड फील एकदम स्लिम हा फोन आहे आणि सोबतच हातात जो आहे अगदी प्रीमियम देखील फील होतो. या फोनची मेन हायलाइट म्हणजे याचा डिस्प्ले आहे. 6.78 इंचेचा 1.5K pOLED Super HD 120 Hertz refresh rate असलेला डिस्प्ले मिळतो आणि खरोखर याचा जो डिस्प्ले आहे ऑल कर्व दिलेला आहे आणि त्यामुळे खूपच एकदम प्रीमियम फील बघायला मिळतो. आणि हा जो डिस्प्ले आहे पॅन्टोन व्हॅलिडेटेड आहे, त्यामुळे कलर वगैरे जे आहे ते देखील अगदी पंची आपल्याला बघायला मिळतात. आणि हो, या सेगमेंट मधला जो आहे हा हायेस्ट ब्राईटनेस सोबत येणारा डिस्प्ले आहे. 4500 नीट पीक ब्राईटनेस सोबत हा येतो आणि आउटडोअर असेल किंवा इनडोअर असेल याचा जो ब्राईटनेस आहे तुम्ही बघू शकता अगदी जबरदस्त आहे. यासोबतच मित्रांनो 10 बिट असेल किंवा HDR10 प्लसचा सपोर्ट असेल हे देखील याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतो. आणि यासोबतच ड्युअल स्टेरिओ स्पीकर जे आहे ते देखील याच्यामध्ये दिलेले आहे. डॉल्बी ॲटमॉसचा सपोर्ट मिळतो, त्यामुळे जर का एंटरटेनमेंटच्या याच्यामुळे जर का बघितलं आपण याच्याकडे तर अगदी जबरदस्त आहे. डिस्प्ले चांगला आहे आणि सोबतच ऑडिओ क्वालिटी जी आहे ती देखील एकदम भारी आहे. आता परफॉर्मन्स बद्दल जर का सांगायचं झालं तर मी परफॉर्मन्स सेंट्रिक म्हणून याच्याकडे जास्त बघत नाही, बट जर का तुम्हाला गेमिंग वगैरे करायची असेल तर तुम्ही नॉर्मल गेमिंग वगैरे करू शकता. अगोदर मी तुम्हाला स्पेसिफिकेशन सांगतो. यामध्ये MediaTek Dimensity 7400 A processor दिलेला आहे. 8 GB किंवा 12 GB RAM ऑप्शनमध्ये हा फोन तुम्हाला मिळेल. LPDDR4X RAM याच्यासोबत आहे आणि 256 GBचं स्टोरेज जे आहे ते याच्यामध्ये दिलेलं आहे. UFS 2.2चं स्टोरेज या प्राइसमध्ये आपल्याला या फोनमध्ये बघायला मिळतं आणि त्यामुळे ज्यात नक्कीच चांगला परफॉर्मन्स आहे. डेली लाईफमध्ये तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. जर तुम्ही गेमिंग वगैरे करणार असाल तर नक्कीच नॉर्मल गेमिंग जे आहे ते तुम्ही याच्यामध्ये करू शकता. महत्वाचं मित्रांनो, याचा जर का UI experience सांगायचा झाला तर अगदी क्लीन आहे, कुठलेही ब्लोटवेअर जे आहेत आपल्याला बघायला मिळत नाही. बट हेलो UIचे खूप सारे फीचर्स बघायला मिळतात, जसे की फॅमिली स्पेस असेल किंवा तुम्ही डायरेक्टली याला जे आहेत लॅपटॉप सोबत कम्प्युटर सोबत कनेक्ट करू शकता. सिक्युअर्ड फोल्डर नावाचं ऑप्शन मिळतं, त्यामुळे ड्युअल ॲप त्याच्यामध्ये तुम्ही करून ठेवू शकता आणि खूप सारे हेलो UIचे जबरदस्त फीचर आहे. आणि यासोबतच मित्रांनो याच्यामध्ये AI देखील आहे. मोटो AI आपल्याला बघायला मिळतं, म्हणजेच काय तर एकदम जबरदस्त क्लीन UI बघायला मिळते.
आणि AIचे जे फीचर आहे ते देखील याच्यामध्ये खूप सारे दिलेले आहे. आणि हो, कनेक्टिव्हिटी बद्दल सांगायचं झालं तर मित्रांनो, यामध्ये 16 5G band बघायला मिळतात. त्यामुळे कोणताही तुम्ही सिम यूज करत असाल तर अगदी चांगला 5G speed जो आहे तो तुम्हाला मिळेल आणि वायफाय 6चा सपोर्ट मिळतो. त्यामुळे येथे देखील अगदी चांगले स्पेसिफिकेशन आहे. सोबतच AMOLED display असल्यामुळे मित्रांनो, याचं जे इन डिस्प्ले फिंगरप्रिंट आहे ते देखील अगदी चांगल्या ठिकाणी प्लेस आहे आणि चांगल्या पद्धतीने काम करतं. यासोबतच मित्रांनो, याच्यामध्ये फेस अनलॉक जो आहे तो देखील दिलेला आहे. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे हा फोन IP68 plus 69 rating सोबत येतो. त्यामुळे तुम्ही याला पाण्यात देखील बिंदास्त यूज करू शकता आणि स्मार्ट वॉटर टच फीचर देखील मिळतं. त्यामुळे जर का थोडेफार ओले वगैरे असतील बरसातीमध्ये तुमचे हात, तरी देखील हा फोन जो आहे तो चालून जाईल, कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. आणि हा मिलिटरी ग्रेड सर्टिफिकेशन सोबत येतो. बट मला वाटतं की हे स्पेसिफिकेशन जे आहे ते तुम्हाला फक्त तुमचा फोन प्रोटेक्ट करण्यासाठी असतात. याचा अर्थ असा नाही की तुम्ही फोनला पाण्यात टाकून द्या किंवा डायरेक्टली वरतून आदळा वगैरे असं करू नका. बट तुमचा फोन जो आहे सिक्युअर्ड राहण्यासाठी याच्यामध्ये जे आहेत IP68 plus 69 आणि मिलिटरी ग्रेड सर्टिफिकेशन जे आहे ते देखील दिलेलं आहे. बॅटरी बॅकअप बद्दल सांगायचं झालं तर यावर्षी जे आहेत यामध्ये 5500 mAh ची मोठी बॅटरी दिलेली आहे. As compare to Moto Edge 50 Fusion यामध्ये मोठी बॅटरी आहे आणि 68 वॉटचा टर्बो चार्जर जे आहे ते याच्या बॉक्समध्येच दिलेलं आहे. त्यामुळे बॅटरी बॅकअपच्या बाबतीत देखील हा फोन नक्कीच चांगला आहे. स्लिम असून देखील मोठी बॅटरी आणि फास्ट चार्जिंग जे आहेत या फोनमध्ये मिळते. आणि हो, कॅमेऱ्याच्या बाबतीत देखील मोटोरोलाने चांगलं काम केलेलं आहे. मागच्या काही सिरीज पासून नक्कीच मोटोरोलाचे जे कॅमेराज आहे ते चांगले झालेले आहे आणि याच्यामध्ये देखील 50 मेगापिक्सल Sony LYTIA 700C असलेला OIS camera दिलेला आहे. सोबतच 13 megapixel ultrawide plus macro आणि 32 मेगापिक्सलचा सेल्फी कॅमेरा मिळतो. आणि हा जो कॅमेरा आहे पॅन्टोन व्हॅलिडेटेड आहे, त्यामुळे नक्कीच फोटो चांगले येतात. पोर्ट्रेट फोटोज असतील किंवा नॉर्मल फोटोज असतील, हे फोटोज तुम्ही पाहू शकता, अगदी चांगल्या क्वालिटीचे फोटोज येतात. आणि यासोबतच तुम्ही याच्या फ्रंट आणि बॅक दोन्ही कॅमेऱ्याने जे आहेत 4K मध्ये व्हिडिओ देखील रेकॉर्ड करू शकता. सो ओव्हरऑल जर का या फोनबद्दल सांगायचं झालं मित्रांनो, तर याचा इन हँड फील जो आहे अगदी प्रीमियम आहे, डिस्प्ले देखील अगदी प्रीमियम आहे आणि यासोबतच मोठी बॅटरी दिलेली आहे. परफॉर्मन्स देखील या फोनचा जो आहे या प्राइस सेगमेंटमध्ये चांगला आहे आणि स्पेशली याचा कॅमेरा जो आहे तो अगदी जबरदस्त आहे, फोटोज खूप भारी येतात. त्यामुळे या प्राइस सेगमेंटमध्ये हा 25,000 रुपयाच्या आतमध्ये येणारा फोन आहे मित्रांनो. विथ ऑफर याचा 8 GB वाला जो व्हेरियंट आहे तो 20,999 रुपयाला तुम्हाला मिळेल. त्यामुळे या प्राइस सेगमेंटमध्ये हा फोन तुम्ही नक्की घेऊ शकता. पण या व्यतिरिक्त देखील तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा, मी त्याचा नक्की रिप्लाय देईल. आणि असेच व्हिडिओ मराठीतून पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.